नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक व त्याच्या खाजगी साथीदाराविरुद्ध 5 हजाराची लाच मागितल्याप्रकरणी अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्यवाही केली आहे. PSI दर्शन दिकोंडवार व खाजगी व्यक्ती सुकेश अनिल सारडा अशी त्यांची नावे असून त्याच्याविरुद्ध नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. पोलीस उपनिरीक्षक दर्शन दिकोंडवार यांनी तक्रारदाराच्या वडिलांच्या नावे असलेली ट्रॅक्टर ट्रॉली सोडवण्याकरता 5,000 रुपयांची लाच मागितली. ती रक्कम मुकेश सारडा याच्याजवळ देण्यास सांगितले अशी तक्रार ACB कडे नोंदवली होती. 13 मार्चला ACBने पोलीस ठाण्यातच ट्रॅप लावला. दिकोंडवार यांना संशय आल्याने त्याने ती लगेच रक्कम स्वीकारली नाही. मात्र आधी लाचेची रक्कम स्वीकारण्याचे दर्शवल्याचे कार्यवाही दरम्यान तयारी सापळा निष्पन्न झाल्याचे 18 मार्चला दिकोंडवार व सुकेश सारडा यांच्या विरुद्ध ACB कडून तक्रार दाखल करण्यात आली. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक अभय आष्टेकर, पोलीस उपअधीक्षक मंगेश मोहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक इत्यादींनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.